नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सत्तेचा उपयोग सर्वसामान्य माणसासाठी करणार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. संपर्क कार्यालयाचे मान्यवरांच्या उपस्थितीत माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते झाले उद्घाटन. या संपर्क कार्यालयामध्ये नागरिकांचे प्रश्न सोडवले जाणार. शासकीय योजनांचा लाभ गोरगरीब लोकांना मिळवून देण्यासाठी होणार आहे मदत. युवा नेते अविनाश भैया जाधव यांचा वाढदिवस हारतुऱ्यांना फाटा देऊन साध्या पद्धतीने करण्यात आला साजरा. शैक्षणिक साहित्याचेही करण्यात आले वाटप. अशा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष अफसर शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवानंद तात्या हिंगणे, शिवाजीराव देशमुख, चाकूरचे नगराध्यक्ष करीम गुळवे, शिवाजी काळे, माजी सभापती ॲडव्होकेट TN Kamble आदीसह मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज अहमदपूर येथे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अत्याधुनिक सर्व सोयीसुविधा असणाऱ्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. जनतेच्या अडचणी ते नसतानासुद्धा सोडवल्या जाव्यात, शासनाच्या योजनांचा लाभ त्यांना मिळावा, कार्यकर्त्यांनासुद्धा इथून लोकांची कामे मार्गी लावता यावीत, अशा पद्धतीची संकल्पना अविनाश जाधव यांच्या संकल्पनेतून सामान्य माणूस, कार्यकर्ता, नेता अशा त्रिसूत्री पद्धतीने जोडून लोकांना रिझल्ट देऊन पक्षीय संघटन मजबूत करून लोकसंपर्क कायम राहील यासाठी लोकांना व पक्षांना मोठी मदत या कार्यालयातून व्हावी अशी या कार्यालयाच्या मागची भूमिका आहे. भविष्यकाळात या कार्यालयामार्फत होणारे जे कामे आहेत त्याचा जनतेला फायदा होईल. त्याचबरोबर कार्यकर्ते, नेते आणि जनता असे त्रिसूत्री एक मजबूत साखळी तयार होऊन आगामी येणाऱ्या निवडणुकामध्ये याचा फायदा पक्षाला झाल्यास नवल वाटायला नको. परंतु त्यासाठी त्यांनी जे घेतलेले कष्ट आहेत, मेहनत आहेत, जी रचना केलेली आहे ती मात्र सर्वसामान्य माणसाला उपयोगी पडून पक्षवाढीला मोठी मदत होणार आहे. यावेळी बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी माझे मंत्रिपद हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. जनतेने एवढा मोठा आशीर्वाद देऊन मला निवडून दिलेले आहे. त्यांच्या विश्वासाला, त्यांच्या आशीर्वादाला मी पात्र राहण्याचा प्रयत्न करून या भागातील लोकांना न्याय देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी सर्व आमचं कुटुंब यासाठी झटत असतं.
आमच्यासाठी कष्ट केलेल्या कार्यकर्त्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, त्याची आम्हाला जाणीव आहे. आगामी निवडणुकीमध्ये विविध <clears throat> समित्यामधून त्यांच्या नियुक्तीतून व निवडणुकामधून कार्यकर्त्यांना न्याय देण्याची ग्वाही त्यांनी दिली. त्याचबरोबर अहमदपूर चाकूर तालुक्यातील सिंचन, रस्ते, वीज, MIDC, आरोग्य, शिक्षण अशा सर्व घटकांना विकास करण्याचा आमचा मानस आहे. युवकांना शहरात विविध ठिकाणी कायम संधी उपलब्ध आहेत, पण त्यासाठी त्यांनी गाव सोडण्याची तयारी ठेवायला पाहिजे. त्यातून त्यांचं भलं होईल आणि आपल्या भागातसुद्धा वेगवेगळे उद्योग व्यवसाय उभारून त्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न असणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.